भाजे लेणी पाहून आल्यानंतर lohgad विसापूर किल्ल्यावर जा जात असताना आपणाला वाटेमध्ये हा धबधबा लागतो व आता आपण या धबधब्याच्या वरील बाजूस एक लेणं आहे ते पाहण्यासाठी जाणार आहे. अपरिचित असणारे हे लेणं आज आपण करणार आहे. याच्या वरील बाजूस थोडा हे लेणं आहे, असा धबधबा आहे. पावसामध्ये हा खूप फेमस असतो धबधबा. या ठिकाणी पर्यटक खूप येत असतात. ठिकाणी गाडी लावली आहे व आपण असं चाललो आहे. आपण पाहू शकतोय हे खळगे इथं आहेत असे चर जाण्यासाठी वगैरे. आणि विशेष म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी छन्नी व हातोड्याचे घाव आहेत. म्हणजे हा त्या काळी पाणी साठवून साठवणूक करण्यासाठी असा वापर केला जात असावा. पाहू शकतोय. पाहून आपण आता या धबधब्याच्या मार्गातूनच लेण्यापर्यंत पोहोचणार आहे. थोडं साईडनं जाऊ आपण, परंतु समोर पाहू शकतो त्या भाजीच्या लेण्या आहेत व या ठिकाणी ह्या भाजी लेण्याच्या शेवटचं लेणी आहे व शेवटच्या लेणीच्या या साईडला ते लेणं आहे. हे पाहू शकतोय. या ठिकाणी रांजण खळगे आपण बोलतो त्याला. निघोज गावातील रांजण खळगं जसं आहे त्या पद्धतीचे ते आपणाला खळगे पाहायला भेटत आहेत, रांजण खळगे. हे जे लेणं आहे ते अपरिचित आहे. भाजेची लेणी सर्वांना माहिती आहे, परंतु त्याच्या पुढील बाजूस जे एक सिंगल लेणं आहे ते जास्त परिचयाचे नाही, तर ते पाहण्यासाठी आपण आलो आहे. अशा मार्गातून जात आहोत. या ओढ्याच्या मार्गाने जाऊ आपण. थोडं असं जायचं आहे.
वाट सापडत नाही. बघू वर जाऊ इथून. या ठिकाणी थोडं कन्फ्यूज होण्यासारखा मार्ग आहे. या आल्यानंतर आपण वरच्या बाजूस गेलो होतो, तर आपणाला असं जायचं आहे या झाडीतून. प्रथम वाटलं आपणाला रस्ता नसेल, परंतु व्यवस्थित रस्ता आहे. पाहू शकतो या झाडीतून जायचं आहे आपणाला. रस्ता आहे व्यवस्थित. हे पाहू शकतो असं. आता आपणाला त्या तिथं जायचं आहे. अशा झाडीमधून आपण आलो, लेण्याच्या शोधात आलो आहे. बघू, भरपूर झाडे आहे खाली. हे पाहू शकतो त्या ठिकाणी गाडी लावली खाली. हे भाजे लेण्याचं शेवटचं लेणं व अशा या झाडीतून आपण आलो आहे. या कपारीपाशी. आता या कपारीत कोपऱ्यात जाऊन तिथून वर जायचं. वरच्या बाजूस लेणं आहे. चला, अर्धा तास लागतो लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी. असं जाऊ वरच्या बाजूस. पहा, त्या भाजी लेण्याच्या बरोबर आप या साईडला आपल्या विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला हे लेणं आहे. खाली भरपूर झाडी आहे. अशा झाडीतून आपण आलो आहे. या थोडं राहिले आता हे लेणं. पाहू शकतोय पर्यटक या ठिकाणावर खूप प्रमाणात पाहायला भेटत आहे.
त्याच्याजवळच असणारे हे अपरिचित भाजे लेणे क्रमांक दोन आहे. फेब्रुवारी महिना आहे तरी पाहू शकतो आपण पाणी थोडंसं येत आहे. मस्त पाहायला भेटत आहे या ठिकाणी. आता आपण असं जाऊ आणि वर जाऊन पाहू, निरीक्षण करू. इथून काही लक्षात येत नाही. परिसर पाहू शकतो आपण, असा हा परिसर आहे. बरेच वर आलो आपण आहे. त्या ठिकाणी गाडी लावली आहे आपली व गाडी लावून आपण या घडीतून असं आलो होतो या ठिकाणापर्यंत. अजूनपर्यंत तर काही लेणं सापडलं नाही. ठीक आहे, बघू आपण नक्की कुठं आहे ते, शोध घेऊनच जाऊ लेण्याचा आपण त्या. हे पाहू शकतोय भाजेचं लेणं, छोटेखानी लेणं आहे. पोचलो शेवटी आपण. अर्ध्या तासाची कसरत व अवघड ठिकाणी येऊन हे लेणं पाहिलं आहे. या ठिकाणी आपण कन्फ्यूज झालो, वरच्या बाजूस गेलो होतो व नंतर आपण पूर्ण खडाव पहाड उतरून खाली आलो व या ठिकाणी हे लेणं आहे, सिंगल लेणं आहे व स्तूप आहे छोटासा. शेवटी आपण त्या लेण्यापाशी पोहोचलोच व थोडे कोरीव काम आहे. तर चला पाहू. हे पाहू शकतो असं भाजे लेणे दोन आहे. हा असा स्तूप आहे. या बाजूला एक नॅचरल केव्ज आहे. हे असं आहे, जवळ आहे परंतु लवकर सापडत नाही. पहा, ह्या अशा सोंडेवर आहे. पण आता भाजेचं जे अपरिचित लेणं आहे ते पाहायला आलो आहे. माझ्या पाठीमागच्या बाजूस पाहू शकतो हे भाजेचं अपरिचित लेणं आहे. आपण बराच वेळ शोधाशोध केली, जवळपास आपला अर्धा ते पाऊण तास हे लेणं पाहण्यासाठी गेला व शेवटी आपण या ठिकाणी पोहोचून गेलो. हा परिसर पाहिला तर हे पाहू शकतो असं एक या ठिकाणी नॅचरल केव्ज आहे ही आणि त्याच्या बाजूला आपला हा असा सिंगल स्तूप असणारं लेणं.
आपण आता लेणं पाहिलं आहे व आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. तर चला, हे पाहू शकतो वरील बाजूस असं छन्नी हातोड्याचे घाव हे या ठिकाणी आहेत. खूप शोधाशोध करायला लागली व अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे बराच वेळ आपला वाया गेला. अपूर्ण माहिती होती आपणाला, त्याच्यामुळे आपणाला भाज्याचं अपरिचित लेणं भेटून गेलं. आपण या कड्याच्या वरच्या बाजूस गेलो होतो त्या बाजूनी व हा पूर्ण धबधब्याचा कड्याचा भाग उतरून आपण या अशा रस्त्याने इतिहास आलो व शेवटी हे लेणं आपणाला भेटून गेलं. सिंगल लेणं आहे. येत तुम्ही जर हे लेणं पाहायला येत असाल तर ग्रुपनी या, एकट्याने येऊ नका, कारण खूप झाडी आहे, अडचण आहे, लवकर लेणं सापडत नाही आपणाला. त्यामुळे जरा जपून आणि सावधगिरीने या. लेणं पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. या लेण्यासाठी आपणाला भाजे गावातून पुढं आल्यानंतर भाजेच्या लेण्या आहेत व लेण्या पाहून झाल्यानंतर लेण्या पाहून झाल्यानंतर त्याच्या पुढच्या बाजूस जवळच धबधबा आहे, वॉटरफॉल, व त्या धबधब्याच्या घळीतून आपणाला वर यायचं आहे. हे पाहू शकतो असं जोपर्यंत लेण्याच्या तोंडापर्यंत जात नाही आपण वरती गेलो होतो, वरून पूर्ण खाली उतरत उतरत खाली आलो व या अशा अवघड लेण्यापाशी लेणं सोपं आहे, परंतु आपणाला माहीत नसल्यामुळे आता खूप वेळ वाया गेला. अगदी लेण्याच्या तोंडापर्यंत आलो तरी आपणाला लेणं सापडत नाही. आपण जाताना हे पाहू शकतो, या बाजूला गेलो होतो, उजव्या बाजूला, तर जे आपणाला दिसतं धबधबा असा दिसतो, परंतु तसं न करता या बाजूला हे दगड पडलेले आहेत. या दगडाच्या बाजूने आपणाला त्या लेण्यापर्यंत पोहोचायचं आहे. सोपा आहे ट्रेक, परंतु अडचण असल्यामुळे लेणं सापडत नाही लवकर.
मी पाहिलं आगी मोहाळाच्या माशा आपणाला पाण्यापाशी पाहायला भेटत आहे, परंतु त्यांना आपण कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब न करता आपण आपल्या मार्गाने जाणार आहोत. मार्ग आहे व्यवस्थित, फक्त जपून आणि सावधगिरीनं आलो तर लेणं सापडून जाईल. आपण आता दुसऱ्या मार्गाने जातो. मगाशी त्या अडचणीच्या रस्त्यातून आलो होतो, आता ह्या बाजूच्या रस्त्याने जाऊन पाहू. गडीतून खाली उतरत जायचं आहे. हे पाहू शकतो रस्ता नाही भेटत. ठीक आहे, काढू आपण रस्ता तयार करू. आहे रस्ता केला आहे असा पायात. हे अशा धबधब्याच्या मार्गातून यायचं आहे. फक्त ते ही जी अडचणीचा भाग आहे या ठिकाणी आल्यानंतर आपण हे पाहू शकतो असं जायचं वरती आपणाला. इथून मगाशी आलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर हा जो दिसत आहे समोर त्या बाजूला जायचं नाही आपणाला, तर लेफ्ट बाजूला जायचं आहे. दोनच मिनटात आपणाला ते लेणं सापडून जातं. छोटेखानी लेणं आहे, सुंदर लेणं आहे, परंतु या ठिकाणी गेला तर पूर्ण टॉपला जाऊन पुन्हा खाली उतरावं लागतं. तसं न करता या ठिकाणी न जाता डाव्या साईडला जायचं आहे. तेवढी खूण फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा, लेण्यापर्यंत पोहोचून जाताल. सोबत कोणतरी जोडीदार ठेवा, एकट्याने येऊ नका. अशी पायवाट आहे. बघू आपल्याला बाहेर जंगलाच्या घेऊन जाईल. ओ हो, आलो एकदाच बाहेर आलो आपण आता. आता काही टेन्शन नाही. हा दहा ते पंधरा मिनिटात पोचून जाईल, परंतु मला व्यवस्थित माहीत नसल्यामुळे प्रॉपर गाईड नव्हता. भाजेचा जो धबधबा आहे त्या ठिकाणी गाडी लावून आल्यानंतर आपणाला या ठिकाणी हे पाहू शकतो असं पाहायला भेटतं. तर हे जे दिसत आहे पहिलं वगाळ वॉटरफॉलाच्या वरती आल्यानंतर त्याच्या डाव्या साईडला च्या बाजूस पाहिलं तर विसापूरची आपली तटबंदी पाहायला भेटत आहे व तटबंदीच्या या ठिकाणी बरोबर हे असे दोन दिसत आहेत, तर डाव्या रोजच्या बाजूने जायचं आहे. ही कोण लक्षात ठेवा तरच व्यवस्थित जाताल, नाहीतर या लेण्याची चुकण्याची शंभर टक्के चान्सेस आहेत. अर्ध्या त-, एक तासामध्ये आपण खालून येऊन लेणं पाहून जाऊ शकतो, परंतु माहीत नसेल तर वेळ जातो जास्त. हे पाहू शकतोय, हे असं हे भाजेचं लेणीचं शेवटचा भाग, त्या ठिकाणी पाहू शकतो गर्दी किती आहे. या भाजेच्या या भाजेच्या लेण्याच्या बरोबर समोर थोडं आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो असं वगळ आहे हा, या वगळातून आपणाला लेणं आहे. जपून आणि सावधगिरीने जा, वरच्या बाजूस जाऊ नका. कानावरून अधिक स्पष्ट दिसतंय हे अशा ठिकाणी झाडीत हे लेणं. पंधरा मिनटं लागतील, परंतु मी या बाजूने न जाता उजव्या बाजूने वर गेलो व तिथूनही वर जाऊन जे पाणी दिसत आहे समोरच्या बाजूस त्या ठिकाणावरून असं खाली उतरत असं आलो. अतिशय खूप रिस्की पॅचमधून मी आलो आहे. तर आपण आला तर आता व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला त्या लेण्यापर्यंत जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पुन्हा आपण आता जिथून ट्रेक चालू केला होता तिथे पोहोचत आहे. हे पहा, मगाशी आपण दाखवलं होतं ते ही अशी या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी सोय केलेली पाहायला भेटत आहे अशी. हे पाहू शकतो असं पूर्ण कातळात कोरलेलं पाहायला भेटत आहे या ठिकाणी. आपण आपल्या गाडीपाशी दोन मिनिटात पोहोचत आहे. हा धबधबा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते पावसाळ्यात. भाजेचं अपरिचित लेणं लेणं पाहून आपण आपल्या गाडीपाशी पोहोचत आहे. साधारण हा अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक आहे, परंतु आपणाला वर जे पाणी दिसत आहे तिथपर्यंत गेलो होतो आपण, चुकीच्या रस्त्याने गेलो होतो, त्यामुळे आपणाला बराच वेळ गेला. सावधगिरीने जा.